रामकृष्ण हरी. माऊलींच्या सेवेसाठी आम्ही हिंदुस्तान लिव्हर आणि आम्ही सर्व PTSA म्हणजे हिंदुस्तान लिव्हरचे कर्मचारी आज नानापेठेमध्ये सेवा करत आहोत आणि सर्व वारकऱ्यांना, भक्तांसाठी, पंढरपूरच्या माऊलीसाठी आम्ही रेड लेबल नॅचरल केअर हा चहा आम्ही सर्वांना वाटत आहोत आणि त्याचे योग्य फायदे आणि सर्व गुण त्यांना.
हरी. मी माधव कपाळे, हिंदुस्तान युनिलिव्हरतर्फे आम्ही ऑर्गनाईज केलेला आहे चहा वाटप पंढरीच्या वारकऱ्यांसाठी. यात्रेनिमित्त आम्ही सर्वजण हिंदुस्तान लिव्हरचे पुणे येथील कर्मचारी इथं वाटपासाठी आलो आहोत. आयुर्वेदिक चहा हे सर्वांसाठी योग्य व फायद्याचा आहे. तेच वारकऱ्यांसाठी इम्युनिटी पॉवर बूस्ट व्हावी म्हणून अश्वगंधा, मुलेठी, अद्रक, <clears throat> तुलसी हे गुणधर्म असलेला आयुर्वेदिक चहा आम्ही वाटप करत आहोत. वारकऱ्यांचा रिस्पॉन्स हा खूप चांगला आहे आणि चहा एकदम क्वालिटीची देत आहे म्हणून सगळे समाधानी आहेत. जय हरी.
वारीतलं काही, किती वर्ष वारीमधलं काही?
हा.
पहिलं पहिलं पहिलं.
हा, वारीमध्ये
आम्ही फर्ग्युसन कॉलेज रोडला वारीच्यासाठीच आम्ही चालता चहा वाटपाचा कार्यक्रम केला होता.
वारी
आज आम्ही नानापेठेत करतोय, त्यानंतर मार्केट यार्डमध्ये करतोय आणि उद्या आम्ही वारी जे चालली आहे मगरपट्टा किंवा हडपसर रोडवर आम्ही तिथे करणार आहोत.
काय सेवाभावाचं कृत्य काय आहे मागे?
जे वारकरी, जे थकलेले वारकरी असतात त्यांना इम्युनिटी बूस्ट पॉवर देण्यासाठी या चहाचा वापर आम्ही करतोय आणि त्या चहाचं महत्त्व त्यांना सांगतो की आरोग्यासाठी किती चांगलं आहे.
रेड लेबल नॅचरल केअर हा सीझन चेंज झाल्यानंतर, उन्हाळ्यामधून पावसाळ्यामध्ये आल्यानंतर माणसाला सर्दी, खोकला असं येतो. हे चहा पिल्यानंतर आरोग्यवर्धक चहा असल्यामुळं त्याचं इम्युनिटी पॉवर बूस्ट होतो आणि सतत जे पाऊस पडणार आहे त्याची प्रतिकारशक्ती माणसाची वाढती. त्यामुळे हा नॅचरल केअर चहा हिंदुस्तान युनिलिव्हरनं वाटप करण्याचं आयोजन केलेलं आहे. यात्रेकरू निमित्त आम्ही जवळपास 8 ते 10 ठिकाणी हे चहा वाटपाचं काम चालू आहे. इथे नानापेठेत आहे, मार्केट यार्डमध्ये आहे, काल 2 ठिकाणी झाले, अजून 2 दिवस आपण वाटप करणार आहेत. जय श्रीराम, जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.